नमस्कार मित्रांनो, आपण TET परीक्षेमध्ये विचारले जाणाऱ्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे मित्रांनो. आज आपण परिसर अभ्यास या घटकावर विचारले जाणारे काही महत्त्वाचे प्रश्न आपल्या सरावासाठी घेणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, प्रदूषण नियंत्रण. तर ऑप्शन दिले होते गरजेचे आहे, ऐच्छिक आहे, फायद्याचे नाही, सांगता येत नाही. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 गरजेचे आहे. यानंतरचा प्रश्न बघा, पर्यावरण शिक्षण खर्चाची बाब आहे, 2 हक्काचे नाही, 3 सांगता येत नाही, आवश्यक बाब आहे. तर पर्यावरण शिक्षण हे कसं आहे? आवश्यक बाब आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हेच आपलं उत्तर राहील. यानंतरचा प्रश्न, पर्यावरण शिक्षणाचा राजमार्ग. 1 कडक कायदे, 2 निर्बंध, 3 शिक्षणक्रमात समावेश आणि 4 यापैकी नाही. तर याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शिक्षणक्रमात समावेश. पुढचा प्रश्न, पर्यावरण शिक्षणाबाबत ग्रामीण भागात काय आहे? उत्साह आहे, उदासीनता आहे, जागरूकता आहे, 4 यापैकी नाही. तर ग्रामीण भागामध्ये पर्यावरण शिक्षणाबाबत काय आहे? उदासीनता आहे. पर्याय क्रमांक 2 हेच आपलं उत्तर राहील. पर्यावरणविषयक जबाबदारी 1 राज्यांची आहे, 2 केंद्र सरकारची आहे, 3 फक्त नागरिकांची आहे. हे बघा, राज्यांची पण जबाबदारी आहे, केंद्र सरकारची पण जबाबदारी आहे आणि नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे. म्हणून 1, 2 आणि 3 हे उत्तर आपलं होणार आहे पर्याय क्रमांक 4. यानंतरचं प्रश्न बघा, पचनक्रियेचे स्टार्चचे रूपांतर, पचनक्रियेत स्टार्चचे रूपांतर माल्टोज, 2 नायट्रोज, 3 जीवनसत्व ब आणि 4 ग्लुकोज. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 ग्लुकोजमध्ये होते. माल्टोजचे रूपांतर कशामध्ये होते? ग्लुकोजमध्ये होते. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, एक पेशीय प्राण्यास रिकाम जागा असे म्हणतात. तर एक पेशीय प्राण्यास काय म्हणतात? जीवाणू, कुह, रात्री, परजीव का आदिजीव? तर एक पेशीय प्राण्यास आपण आदिजीव असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असणार आहे. यानंतर कंपन संख्या मापनाचे एकक कोणते? कंपन मापण्यासाठी कोणतं एकक वापरलं जातं? तर कंपन मापण्यासाठी हर्ट्झ हे एकक वापरलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. यानंतर बघा, अम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच? अम्लामध्ये कार्बन असतं का क्लोरीन असतं, हायड्रोजन असतं का ऑक्सिजन असतं? तर अम्लामध्ये असतेच हायड्रोजन. अम्लामध्ये काय असते? हायड्रोजन, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे.
रिश्टर स्केल हे खालीलपैकी काय आहे? रिश्टर स्केल हे काय आहे? तर भूकंपमापक आहे रिश्टर स्केल, म्हणून पर्याय क्रमांक 1 हेच आपलं उत्तर असणार आहे. यानंतर नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे पर्याय क्रमांक 3 गोंदिया या ठिकाणी आहे, म्हणून आपलं जे उत्तर आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यान पर्याय क्रमांक 3 गोंदिया. यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जंगल क्षेत्र हे पर्याय क्रमांक 4 दिलेलं आहे बघा, गडचिरोली या ठिकाणी आढळते. महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण विचारलेले या ठिकाणी, तर सर्वात मोठे धरण हे जायकवाडी, जे संभाजीनगर पैठण तालुक्यामध्ये आहे, ते जायकवाडी हे सर्वात मोठे धरण आहे. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, महाराष्ट्राला रिकाम जागा किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हेच त्याचं उत्तर आहे. यानंतर बघा, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही असं विचारले. गोदावरी नदीकाठी कोणकोणते वसलेले बघा, नाशिक बसलेलं आहे बरोबर, म्हणून हे उत्तर होणार नाही. पैठण वसलेलं आहे हे पण उत्तर होणार नाही. नांदेड पण वसलेलं आहे हे पण उत्तर होणार नाही. फक्त गोदावरी नदीकाठी वसलेले नाही असे जे शहर आहे ते पंढरपूर आहे. पंढरपूर हे चंद्रभागा नदीच्या काठी वसलेले आहे. यानंतरचा प्रश्न, भारतातील एकूण पिकाखालील जमिनीपैकी किती टक्के जमीन तांदळाखाली आहे? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो हे पर्याय क्रमांक 2, 22% जमीन जी आहे ती तांदळाखालील पिकाखाली आहे. यानंतरचा प्रश्न, तेलबियाच्या उत्पादनात भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? तर तेलबिया ज्या उत्पन्न होतात त्या जास्तीत जास्त गुजरात या राज्यामध्ये होतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 हेच आपलं उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, बघा, तेल व नैसर्गिक वायू महामंडळाला खालीलपैकी कोणती संस्था हेलिकॉप्टर सेवा पुरवते? तर याचं जे उत्तर आहे ते बघा, पर्याय क्रमांक 4 पवनहंस ही जी हेलिकॉप्टर संस्था आहे ती सेवा पुरवते, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, भारतातील सुती वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र कोणते? तर भारतातील जे सुती वस्त्रोद्योगाचे केंद्र आहे ते पर्याय क्रमांक 2 मुंबई या ठिकाणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. भारतात सर्वाधिक साखर कारखाने असणारे राज्य कोणते? जास्तीत जास्त साखर कारखाने कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. ज्ञानेश्वराची समाधी टिम रिकाम जागा येथे आहे. ज्ञानेश्वराची समाधी कुठे आहे? आळंदी येथे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. बघा, यानंतरचा प्रश्न, संत एकनाथाचे रिकाम जागा प्रसिद्ध आहे. संत एकनाथाचे काय प्रसिद्ध आहे? तर भारुडे प्रसिद्ध आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हेच आपलं काय असणार उत्तर असणार आहे. संत तुकाराम रिकाम जागा गावचे रहिवासी होते. हे इयत्ता 7वीच्या पुस्तकामध्ये प्रश्न आलेले आहेत मित्रांनो, आणि हे असेच प्रश्न TET परीक्षा परिसर अभ्यास या विषयामध्ये आपल्याला विचारले जातात. म्हणून एक आपला धावता आढावा या प्रश्नांचा चालू आहे आणि त्यांची उत्तरं महत्त्वाचे प्रश्न आहेत म्हणून हे आपण घेत आहोत. आता हे बघा, संत तुकाराम रिकाम जागा गावचे रहिवासी होते. तर कोणत्या गावचे रहिवासी होते संत तुकाराम? देहू गावचे रहिवासी होते. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असणार आहे. रामदास स्वामींचा जन्म कोणत्या गावी झाला? रामदास स्वामींचा जन्म आपल्याला माहिती आहे कोणत्या गावी झाला, तर जांब या गावी झाला. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे. दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण आहे? तर दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? तर दासबोध हा ग्रंथ संत रामदासांनी लिहिला आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. आता पुढचा प्रश्न, सुरुवातीची दगडी हत्यारे रिकाम जागा होती. कशी होती सुरुवातीची? गुळगुळीत होती का? नाही. सुबक होती का? सुबक होती का? तर नाही. ओबडधोबड होती. कशी होती? ओबडधोबड. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असणार आहे. अश्म म्हणजे काय? अश्म म्हणजे काय? तर अश्म म्हणजेच दगड. अश्म म्हणजेच काय? दगड. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. माणूस जमीन उकरून काय काढायचा? फळे काढायचा का? जमिनीत कुठून फळे येणार? मासे काढायचे का जमिनीतून? नाही. धातू काढायचा का? नाही. तर जमिनीतून कंदमुळे काढायचा. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. भटक्या अवस्थेत माणूस काय करून राहायचा? काय करून राहायचा? तर बघा, भटक्या अवस्थेमध्ये माणूस काय करून राहायचा? टोळ्या करून राहायचा. काय करून राहायचा? टोळ्या करून राहायचा. या ठिकाणी थोडासा हा व्हिडिओ हे पेज कटलं आहे मित्रांनो. तर याचं उत्तर आहे टोळ्या. भटक्या अवस्थेमध्ये माणूस काय करून राहायचा? टोळ्या करून. यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, भटक्या अवस्थेत माणूस रिकाम जागा करून राहायचा. तर काय करून राहायचा भटक्या अवस्थेमध्ये माणूस? तर तो करून राहायचा टोळ्या. काय करून राहायचा? टोळ्या. म्हणून पर्याय क्रमांक 1 हेच आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न, शेवटचा प्रश्न बघू. माणसाने रिकाम जागाचा वापर करून खूप प्रगती केली. कशाचा वापर करून खूप प्रगती केली? तर ह्याचं उत्तर जे आहे अग्नीचा वापर करून खूप प्रगती केली. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे शेअरसुद्धा करा मित्रांनो व्हिडिओ. धन्यवाद.